तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे रसाळगडावर. आपल्या पाठीमागे पूर्ण rasalgad आहे आणि गाडी आपण इथे लावली आणि रसाळवाडीमध्ये जायची गरज नाही. इथून एक रोड जातो मधूनच, इथूनसुद्धा तुम्ही असं रसाळगडावर जाऊ शकता आणि पुढूनसुद्धा प्रॉपर पायऱ्या आहेत रसाळगडावर येण्यासाठी, पण इथून तुम्ही गाडी लावून जाऊ शकता. इथं ऑलरेडी एक फोर व्हीलर उभी आहे, इथं आपण आपली गाडी पार्क केली आणि जरा लेट झाला आहे कारण गाडी बघितली तुम्ही, गाडी बघा, गाडी जरा एकदम अशी चकाचक नाही वाटत तुम्हाला. हे पुढचं मरगड तुटलं होतं, हे एकदम नीट करून घेतले, वेल्डिंग वेल्डिंग करून गाडी वॉश केली मस्तपैकी आणि गाडी एकदम चमकते बघा. गाडीबद्दल पण माहिती देणं तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही माझ्यासोबत होती फक्त गाडी. आम्ही दोघांनी आमचा दोघांचा प्रवास इथपर्यंत आणला आहे. राहिलेत एकदम कमी दिवस 75 किल्ले व्हायला आणि त्यातलाच एक rasalgad आज आपण आलो आहे. तर जास्त काही चढाई नाही आहे मित्रांनो, एवढा असा किल्ला आहे बघा आणि गाडी पूर्ण वरतीपर्यंत आली, गावसुद्धा आहे. आणि मी जेवढं नेटवर बघितलं आहे त्याप्रमाणे तरी हा किल्ला गावकऱ्यांनी खूप चांगला ठेवला, खूप. बघूया वरती जाऊन आता. हे बघा मित्रांनो, इकडून सुद्धा एक रोड येतो आणि आत्ता आपण इकडनं आलो. अशा तीन पावलं वाटत आहेत बघा, इकडे एक आहे, मध्ये एक आहे आणि या साईडला एक आहे. म्हणजे जे लोक तिकडनं येतील ते इकडनं येतील. हे मधला गावकऱ्यांसाठी आणि या इकडनं येणारा मार्ग. आपल्याला लेट त्याच्याचमुळे झाला, गाडीचं आपण काम काढलं आणि काम करायला उशीर केला मिस्त्रीनी, मेकॅनिकनी. जाव्यावरती तसं काय नाही, 5:30 वाजलेत, होऊन जाईल. फील एकदम शिवनेरीसारखं येतोय बघा. पायऱ्या, दरवाजे, ह्याच्या पुढे अजून एक पायऱ्या, ह्याच्या पुढे अजून एक दरवाजा. हा पहिला दरवाजा आपल्याला लागतोय, सुरक्षा दरवाजा. त्याच्या ह्या दोन देवड्या, इकडे नाही, इकडे आहे बघा.
नजर ठेवण्यासाठी. आणि या दरवाजाच्या जस्ट वरती आला की इथे हनुमानाची मूर्ती दिसते आपल्याला. छान असं हनुमानाचं मंदिर आहे. दर्शन घेऊन आपण आता वरती निघूया. हनुमान रायांचं वर दर्शन घेऊन आपण आलेलो आहे. आणि इथे एक छोटासा बुरुज दिसतो आपल्याला, ट्याने ठेवण्यासाठी असावा, नंतर बांधकाम झालं असावं पूर्ण. आणि इथे एक दरवाजा आहे वरती आल्याच्या नंतर टॉपला, आणि ते खाली हनुमानाचं मंदिर राहिलं. खूप सोप्या श्रेणीमध्ये येतो हा किल्ला, कारण अर्ध ट्रेक तर गाडीनेच केले, त्यामुळे काही विषयच नाही. तर हा दुसरा दरवाजा आपण क्रॉस केला आहे आणि अजून किल्ल्याचा ट्रेक बाकी. मित्रांनो, किल्ल्याच्या वर आपण आलोय आणि इथं आल्यालाच एक तोफा बघायला भेटते बघा. आणि इथे एक छोटंसं तळ आहे पावसाचं पाणी स्टोअर करण्यासाठी, तिथे एक तोफ आहे. आणि ही तोफ बरीच जाड आणि मोठी आहे बघा, कसली जाड तोफ आहे आणि मोठी पण आहे. पुढे निघूया मंदिराच्या इथे. वरती इथे बालेकिल्ला सुद्धा आहे, इथे पण पावसाचं पाणी साचत असणार आहे. हा रोड आहे जायला, तोफ पडली बघा. या किल्ल्यावर भरपूर तोफा आहेत तशा, मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं एका तोफ ठेवली बघा. ही पण सेम त्या तोफेसारखीच जाड आहे. इथे बघा काय अजून तोफा ठेवलेल्या आहेत संवर्धन करून, त्यातली ही सगळ्यात छोटी तोफ, बाकी या सगळ्या मोठ्या तोफा आहेत. आणि इथं मंदिर आहे, झोलाई वाघजाई देवी मंदिर आहे इथे. मंदिर उघडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. खूप जुनं मंदिर आहे. इथे मूर्त्या ठेवल्या आहेत. लाईट नाही मित्रांनो, पण आपला कॅमेरा तेवढा सक्षम आहे की करू शकेल शूट. इथे महाराजांची मूर्ती पण आहे आणि वा, हे देवीचं मंदिर आहे, झोलाई देवीचं मंदिर. हा दरवाजा उघडे म्हणजे उजेड येईल. हे मंदिर आहे एकदम लाकडी काम आहे, जुनं एकदम बरं का हे मंदिराचं. आणि इथे देवीचं दर्शन घेऊन आपण निघू. इथे पाळणा आहे देवीचं आणि निघूया आपण इथून बाहेर. बाहेर गेल्या गेल्याच बघा मोठा दीपस्तंभ एकदम.
इथे बघा एक तळे आणि मंदिराच्या जस्ट बाजूला हे मंदिर आहे कौलर. आणि इथे तळे आणि इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हे खांब आहेत मित्रांनो, काठी फिरवतात ना ते असं. इथे सुद्धा एक तोफ ठेवली. आता आपण एंटर करूया ह्या बालेकिल्ल्यामध्ये. इकडनं एंट्रन्स आहे बालेकिल्ल्याचं. हे बघ, इथे पण ठेवली ती काठी सागाची, एवढी मोठी काठी. इथून एंट्रन्स आहे बालेकिल्ल्याचा. इथे सुद्धा एक तळ आहे. इथे बघा हा जुना चुन्याचा घाणा आहे इथे, ज्याच्याने चुना बनवला जातो. ते तर आता आपण खूप किल्ल्यांवर बघितलं चुना कशा पद्धतीने बनवला जातो. चुन्याच्या घाण्यामध्ये पावडर बनवली जाते, मग ती दगडांवर लादली जाते. आणि इथे ही सदर असावी, सदर खूप गवतं उगले सदरवर. हा वाडा असावा, नाहीतर मग असं आहे किंवा सदरही असू शकते. इथे काय बॅनर वगैरे लावलेलं नाही, त्याच्यामुळे काय समजत नाही. आणि इथे एक चौथर आहे, मग हा वाडा असावा. आणि ही पूर्ण बालेकिल्ल्याची तटबंदी. तर मित्रांनो, प्रत्येक किल्ल्यावर एक बालेकिल्ला असतो. बालेकिल्ला म्हणजे काय, जर समजा बालेकिल्ला जर समजा हातातून गेला तर किल्ला गेला असं समजलं जातं. बालेकिल्ला जर समजा गेला हातातून तर किल्ला गेला असं समजलं जातं. कारण की का, बालेकिल्ल्यामध्ये इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी असतात. एकतर धान्याचं कोठार, परत जो तिथला कार्यकर्ता आहे म्हणजे जो कारभार बघतो त्या किल्ल्याचा, त्याचा वाडा म्हणजेच आपल्या महाराजांचा वाडा, जर समजा महाराज इथे आले तर राहण्यासाठी. आणि सदर जिथे महत्त्वाचे कागदपत्र सगळे ठेवलेले जातात. आणि त्याच्या आजूबाजूलाच असतं दारुगोळ्याचं कोठार, धान्याचं कोठार, किंवा बालेकिल्ल्याच्या आतमध्ये असतं दारुगोळ्याचं कोठार किंवा धान्याचं कोठार. तर अशा महत्त्वाच्या गोष्टी बालेकिल्ल्यामध्ये असतात. आणि बालेकिल्ल्याला एक सेपरेट तटबंदी असते, ती म्हणजे बघा ही. आत्ता आपण एका बुरुजावर आहे, त्याच्यावर बघा 3 तोफा ठेवलेल्या आहेत आणि तो एक बुरुज. इकडनं जर समजा पुढे गेला आपण तर ही तटबंदी बालेकिल्ल्याची आणि तो बुरुज आणि हा बाकीचा सगळा परिसर किल्ल्याचा.
मग या किल्ल्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. तर अशा काही इम्पॉर्टंट माहिती सांगून आपण पुढे जाऊया. ते बघा, बालेकिल्ल्याला एक इथे एक चोर दरवाजा जो की हा आहे, जेणेकरून इकडनं निसटता यावं. जर समजा बालेकिल्ल्यामध्ये राजे किंवा कोण सरदार वगैरे जर समजा अडकले असतील तर मग हा बालेकिल्ल्याचा चोर दरवाजा आहे. आणि हा चोर दरवाजा असावा जेवढे किल्ले आपण फिरले त्याच्या <coughs> एक्सपिरियन्सनुसार. बालेकिल्ल्याला आणि किल्ल्याला चोर दरवाजा असतो, तर हा कोपऱ्यातला तो चोर दरवाजा आपण म्हणू शकतो. आणि तिथे एक बुरुज आहे आणि इथे वाड्याचे अवशेष असेल आणि ही सदर असावी. हा बालेकिल्ला, या बालेकिल्ल्याच्या पाठीमागून आपण खाली उतरलो. चोर दरवाजामधून उतरलो असतो तरी आपण इथे आलो असतो, पण आपल्याला माहिती नव्हतं. आपण इथे पाठीमागे चाललो आहे या बुरुजावर, त्या पाठीमागच्या. आणि मग नंतर इथे धान्याचं कोठार आहे पडक्या अवस्थेमध्ये, पण तरी पण अजून शाबूत आहे. आणि तिकडे एक जाऊन येऊया. आणि इथे एक खामतळं असं म्हणून एक जागा आहे, ते तळच असावं, ते कुठेतरी दरीत आतमध्ये येते. जर समजा आपल्याला जाता आलं तिथे कोणाला तरी विचारून वगैरे तर आपण नक्कीच जाऊया. एक तळ आहे बघा, एक तळ आहे, तिथे तो एक बुरुज, तिथे जाऊया आपण पहिले. इथे सुद्धा एक रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी तळ आहे. ह्याचा उपयोग केला जातो आहे सिमेंटच्या गोण्यावरती आणण्यासाठी. किल्ल्याचं काम चालू आहे मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, किल्ला संवर्धन चालू आहे. या बुरुजाचा उपयोग केला जातो आहे दगडी सिमेंट चुनावरती आणण्यासाठी. इकडे तर काय आपण जात नाही, आपण जाऊया परत इकडे. तो तिथे राहायला मित्रांनो बालेकिल्ला, आणि इथे पाठीमागे टाकी आहे, तिकडे ते काम चालू आहे. आणि इकडे एक बुरुज आहे, हा एकदम गोल बुरुज आहे इथे. आणि इकडनंच खाली जाण्यासाठी एक वाट आहे, हे बघ अशी एकदम पातळ. ही वाट कशासाठी माहिती नाही आपल्याला. आपण इकडनं धान्याच्या कोठाराला आधी कवर करू, मग नंतर सगळ्या गोष्टी बघू. तर आपण हे धान्याच्या कोठाराच्या इथे आलेलो आहे आणि धान्याचं कोठार अजूनही मजबूत आहे. हे बघा, कमळ बघायला भेटतं बघा, कमळ आणि गणपती बाप्पाची मूर्ती. हे आहे धान्याचं कोठार, अजूनही आहे मजबूत. एकदम छान वाटतं हे धान्याच्या कोठारमध्ये येऊन. एक कोनार आहे, कोनाऱ्यामध्ये बघा काय ठेवले.
हे इथले कामगार दारू पित असतील इथे एवढ्या पवित्र जागेवर. पाप आणि कर्म इथेच भोगून जायचे. ते पुढे जाऊया आपण इथून. इकडे काय बघूया. नॅचरली तयार झालेले तळे आहे बघा. खूप सारे तळे आहेत मित्रांनो. टाक्या दोनच आहेत, टाक्या दोनच आहेत, पण तळे खूप सारे आहेत. तिथे पण आहे बघा, तिथे सुद्धा एक तळे. ते बघा मित्रांनो, बरेच विरंगळ दिसतात ते तुम्हाला. हे बघा, बरेच विरंगळ आहे. विरांगळ म्हणजे काय ते पण तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये समजून सांगितलं आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा समजून सांगतो. विरांगळ म्हणजे एखादा सैनिक वीरगती प्राप्त होतो, म्हणजे एखाद्या लढाईमध्ये या किल्ल्याच्या संरक्षणासाठी, इथल्या लोकांच्या संरक्षणासाठी जर समजा तो वीर झाला, म्हणजे त्याचं दुःखद निधन झालं, तर मग त्याचं एक विरांगळ बनवलं जातं त्याच्या आठवणीसाठी. आणि ते विरांगळ किल्ल्याच्या पायथ्याला किंवा किल्ल्याच्या वरती एखादी मोकळी जागा जशी की ही आहे, तर तिथे ठेवलं जातं आणि त्याचं पूजन वगैरे केलं जातं. खांब टाकत काही भेटत नाही. इथे बघ, इथे एक चौथर आहे. तिथे त्या साईडला चोर दरवाजा आहे, जिथं आपण ते बघितलं ना सगळं, गोण्या वगैरे ठेवल्या होत्या, ते रेलिंगने वरती आणलं जात होतं. तिथे चोर दरवाजा आहे, पण तिथे आपण गेलो नाही. या साईडला मला नाही वाटत काय असेल. तटबंदी जुनी जुनी, फक्त काही पाण्याचं. पण परत पुढे जाऊया अजून. बरंच मित्रांनो आपण इकडे चालत चालत आलो, पण ही पाऊलवाट तर काही संपायचं नाव घेत नाही. तो का किल्ला एकदम तिकडे राहिलाय इकडे, आणि आपण खूप इकडे तिकडे चालत आलो. पाऊलवाट आहे म्हणजे नक्कीच काहीतरी इकडे असेल असं मला वाटतं. बघूया. इकडे एक बुरुज आहे मित्रांनो, नॉर्मल असा बुरुज आहे या साईडला. आणखी काहीच नाही असं कसं होऊ शकतं. खामटाकं कुठे आहे मलाच नाही काय समजत आहे. शोधून शोधून दमलो आपण.
काहीच नाही पुढे बघा, संपलाय विषय. इकडे आणि इकडे. यार आपण असं जाऊन उभं कसं काय राहतो काय माहिती. नंतर खाली बघतो तेव्हा भीती वाटते. बघ इथे जाऊन उभं राहिलो होतो, इकडे फॉल आहे, इकडे फॉल आहे. असं नाही केलं पाहिजे. एकटा येतो सारगाव इकडे येतो आणि त्यांना नंदी आणि हे सापडतंय शंकराचं महादेवाचं मंदिर. मला कसं काय नाही दिसत ते मलाच नाही समजत आहे. ते जे समाधी आहेत ना विरांगळ, त्याच्या पुढे आल्यावरच येते आणि मलाच नाही दिसत आहे. ना मला खामटाका दिसते ना मला ते महादेवाचं मंदिर दिसते. इथे आपण हे गवतात जाऊन बघूया. इथे आहे का ते महादेवाचं मंदिर? इथे हे बघा इथे. चला तिकडे. त्याचं कोठार आहे ना, इथून माणूस जातो सरळ निघून असा. मी फार तिकडे जाऊन आलोय त्या टोकाला. इकडनं असं आहे ना, धान्याच्या कोठाराच्या जस्ट पाठीमागेच इकडे आहे बघा. कोण नीट दाखवत नाही, मी तुम्हाला शोधून शोधून दाखवतो. इथे आहे ते नंदी महाराजांचं आणि महादेवाची पिंड. एकदम छान आहे बघा पिंड. वा, उतरताना फक्त नीट उतरा तुम्ही. माझ्या हायटी एवढा आहे हा दगड, कॅमेऱ्यामध्ये छोटा दिसतो. इथे नंदी महाराज आहे. नंदी महाराजांचं फक्त मुख जरा हे झालं. आणि इथे महादेवाची पिंड. मंदिर असावं पूर्ण, पण आता हे तुटलंय काय कारण असतं. दर्शन घेऊया आणि निघूया वरती. एवढंच आपलं काय ते बघायचं राहिलं होतं. आणि ते खांब टाका काय माहिती. मित्रांनो निघलं पाहिजे, कारण अंधार होत चाललाय, आपल्याला परत खेडला जायचं आहे. तर ह्या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही खेडवरनं डायरेक्ट येऊ शकता. खेडवरनंच रस्ता आहे तुम्हाला यायला. खेडपासून साधारणतः 21 किलोमीटर आहे. खेडपासून बरेचसे किल्ले जवळ आहेत तुम्हाला सांगतो, काहीतरी 6 का 7 किल्ले जवळ खेडपासून. प्रॉपर प्लॅन होऊ शकतो जर तुम्ही आलात तर. तर आत्ता आपण बालेकिल्ल्याच्या इथं आलो चालत चालत, तर खाली जाऊन ब्लॉग एंड करूया. मित्रांनो माझ्या पाठीमागे पूर्ण रसाळगडचा परिसर, बालेकिल्ला आणि देवीचं मंदिर. तर खांब टाकत आपल्याला काही सापडलं नाही, पण ठीक आहे, आपण कधीतरी प्रत्येक किल्ल्यावर येणारच आहे, तेव्हा पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू. बट हा किल्ला खेडपासून खूप जवळ आहे आणि खूप सुंदर आहे. बालेकिल्ला एकदम छान आहे, बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. तर नक्की तुम्ही ह्या किल्ल्याला भेट द्या. भेटूया उद्या.
उद्या आपला प्रतापगड असणार आहे आणि परवा आपल्याला असणार आहे वासोटा किल्ला. बघूया वासोटा किल्ल्याचं कसं, तिकडे 13 माणसं कंपल्सरी घेऊन जावे लागतात, पण मी एकटाच आहे. पण आपण रविवारचं त्याच्यासाठीच आपण रविवारचं शेड्यूल केलं आहे. रविवारी लोकं असणार फिक्स, त्याच्यामुळे काही चिंताच नाही, आपण कुठेतरी ॲडजस्ट होऊ. तर बघूया, असा प्लॅन आहे प्रतापगड आणि वासोटा. तर भेटूया उद्या. या किल्ल्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. ओके, भेटूया उद्या. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. जाऊशीच नाही वाटत आहे, पण तरी पण बोलतो तुम्हाला. जय शिवराय, बाय बाय.